नमस्कार, Kavya marathi house किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत फ्रूट कस्टर्ड कसं बनवायचं. तर बघा, उन्हाळा सुरू झाला आहे, तर उन्हाळ्यामध्ये आपण फ्रूटचे ज्यूस वगैरे पितो, तर काहीतरी वेगळी खाण्याची इच्छा होते. तर आज आपण तेच बघणार आहोत. तर फ्रूट कस्टर्ड कसं बनवायचं, तर रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर ते गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. फ्रूट कस्टर्ड हे आपण पार्टी वगैरे, रिसेप्शन वगैरे काही असलं, बर्थडे पार्टी वगैरे, तर त्यासाठी आपण फ्रूट कस्टर्ड बनवायलाच हवं. फ्रूट कस्टर्ड तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच माझा जसा व्हिडिओ अपलोड होईल तसंच तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. तर बघा, इथे आपलं दूध गरम झालेलं आहे. तर अजून थोडा वेळ होऊ द्यायचं आहे. दूध वरती येत नाही तोपर्यंत आपलं दूध कच्चंच आहे, पूर्णपणे झालेलं नसतं. तर दूध वरती येण्यापर्यंत थोडं गरम करून घ्यायचं आहे. फ्रूट कस्टर्ड बनवायला काही मेहनत लागत नाही, खूप इझिली तयार होतं. तर पूर्ण रेसिपी तुम्ही बघा, म्हणजेच तुम्हाला कळेल की किती सोपी आहे ही रेसिपी. पूर्ण रेसिपी बघा आणि एकदा ट्राय करून नक्की बघा. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं दूध रेडी झालेलं आहे, एकदम वरती येऊन गेलेलं आहे. तर गॅस बंद करून द्यायचा आहे. तर थोडंसं दूध आपण कस्टर्ड मिक्स करण्यासाठी काढून घेणार आहोत. कस्टर्ड पावडर गरम दुधामध्येच टाकून घ्यायची आहे, थंड झाल्यानंतर टाकायची नाही आहे, कारण इथे गाठोडे तयार होऊ द्यायचं नाही आहे. तर चला, आपण त्यामध्ये 2 चमचे एवढे कस्टर्ड पावडर टाकून घेतले आहे. तर त्यामध्ये टाकून झाल्यानंतर व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे, गाठ्या होऊ द्यायच्या नाही आहे, नाहीतर आपलं कस्टर्ड व्यवस्थित येत नाही. तर बघू शकता तुम्ही किती छान असं आपलं कस्टर्ड रेडी झाले आहे. तर बघा, तुम्ही कुठलंही कस्टर्ड पावडर इथे यूज करू शकता. मी इथे छोटं पॅकेटमधलं व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड घेतलं होतं. तर चला, आपलं कस्टर्ड रेडी झालं आहे, तर दूधमध्ये टाकून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही इथे टाकल्यानंतर किती छान रंग येऊन गेलेला आहे. तर थोडा अजून गरम करता करता याचा परत कलर बदलेल. तर इथे मी गॅस चालू करून घेणार आहे. पहिलं मीडियम फ्लोअरवरच चालू ठेवायचं आहे, फुल करायचं नाही. तर बघा, इथे सतत हलवत राहायचं आहे आपल्याला, कारण की गाठ्या पडू द्यायच्या नाही.
हलवत राहिल्यामुळे आपल्याला कळतं दूध केवढं घट्ट झालं आहे केवढं नाही. पूर्ण असं शिऱ्यासारखं होऊ द्यायचं नाही आहे, नॉर्मल पातळ आणि थोडं घट्ट या प्रमाणामध्येच करायचं आहे. तर इथे 1.5 चमचा एवढे साखर टाकून घेत आहे. टाकून घेतल्यानंतर परत एकदा मिक्स करून घेणार आहे आणि थोड्या वेळ असंच हलवत राहायचं आहे. तर बघू शकता तुम्ही इथे आपला कलर खूप छान येतो. तुम्ही बघायलाच आता थोडं घट्ट झाल्यानंतर याचा कलर कसा चेंज होतो. तर बघू शकता आपला कस्टर्ड तयार झालेला आहे. खूप छान असा कलर पण आलेला आहे. ह्याच प्रमाणामध्ये घट्ट करून घ्यायचं आहे, जास्त घट्ट करायचं नाही. तर बघूया, यामध्ये मी केळं कापून घेतलं होतं, द्राक्षे घेतले होते आणि डाळिंब घेतले होते. जेवढे फळं आहेत तेवढेच घ्यायचे आहे, जास्ती टाकायचे नाही. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तुम्ही ते टाकू शकता. तर यामध्ये मी कस्टर्ड ओतून घेतलं होतं, तर त्यामध्ये केळं ॲड करणार आहे. त्यानंतर द्राक्ष टाकून घेणार आहे मी आणि डाळिंबही टाकून घेणार आहे. सगळे नाही टाकायचे, थोडेच टाकायचे आहे. तर बघा इथे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती छान असं लांबूनच दिसतंय, खूप असं खाण्याची इच्छा होते लगेच. तर याला आपण थोडं डेकोरेट करून घेणार आहोत. तर यामध्ये मी बदाम घेतले होते, उभ्या प्रमाणात कापून घेतले होते, तर ते टाकून घेणार आहोत. तुमच्याकडं जे अवेलेबल असेल तुम्ही काजू, बदाम या पिस्ता वगैरे टाकू शकता. माझ्याकडं आता सध्या एवढेच अवेलेबल होतं म्हणून मी एवढंच कस्टर्डमध्ये घातलं आहे. तर बघा यामध्ये मी टुटी फ्रुटीही टाकून घेणार आहे. थोडे डाळिंब टाकून घेतले होते वरतून. टुटी फ्रुटीही खूप छान फ्लेवर येते. तर इथे आपला फ्रूट कस्टर्ड रेडी झालेला आहे. तर आपण यामध्ये ग्लासमध्ये सर्व करून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान असं कस्टर्ड रेडी झालेलं आहे आपलं. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टसुद्धा नाही.
खाल्ल्यानंतर याची चव खूपच छान लागते आणि खूपच टेस्टी असं हे बनतं. तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. उन्हाळ्यासाठी बेस्ट फ्रूट कस्टर्ड आहे हे. डाळिंब टाकले आहे मी डेकोरेटसाठी, थोडी तुटी फ्रुटी टाकून घेतली आहे. त्यानंतर आपण काजू बदाम टाकून घेणार आहोत. इथे आपलं फ्रूट कस्टर्ड रेडी झालेलं आहे. तर प्लीज रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करा. आणि नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करा आणि तसंच माझं व्हिडिओ अपलोड होतील तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेलच. Thank you, धन्यवाद.